आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी खलबत्ता घेतला आहे, त्याच्यात एक लसणाची कांडी घेतली सोलून आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे. आता हे यात टाकते आणि कुटून घेते. असं मी कुटून घेतले बघा. तर गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्यात तेल घालते बघा. त्यात लसूण टाकते आणि कढीपत्ता टाकते. एक कांदा चिरून घेतला मी, तो त्यात टाकते. खलबत्त्यात वाटलेली अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि परतून घेते. चांगलं परतून झाले, त्यात मी एक टोमॅटो घेतला, तो बारीक चिरला, तो टाकते तो त्यावर. पाव चमचा हळद घालते. 2 चमचे मी लाल तिखट घालते. एक छोटा चमचा गरम मसाला टाकते. हा मसाला चांगला परतून झाला आहे, त्यावर मी मटकी टाकते मोड आलेली आणि परतून घेते. त्यावर थोडी कोथिंबीर घालते आणि चवीपुरतं मीठ घालते. त्यात थोडंसं पाणी टाकते बघा, छोटे ग्लास घेतले मी, अगदी थोडंसं पाणी टाकते. कुकरला झाकण लावते, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवते आणि एक शिट्टी काढून घेते. मी आचीवर आता एक शिट्टी झाली. आता मी कुकर खोलते बघा. असं आता बघू आपण मटकी चांगली शिजली का. छानपैकी शिजली. आता मी सर्व करते. अशी मी मोड आलेल्या मटकीची उसळ बनवून घेतली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.